Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
नगर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अहमदनगर उपकेंद्राच्या नगर तालुक्यातील बाबुर्डी घुमट येथील नूतन इमारतीचा उद्घाटन पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. तर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील उपस्थित होते. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा बँकेचे चेअरमॅन शिवाजीराव कर्डिले, विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजेंद्र विखे पाटील, कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, डॉक्टर विजय खरे, अहमदनगर उपकेंद्र संचालक डॉक्टर नंदकुमार सोमवंशी, अभय आगरकर, सरपंच नमिता पंचमुख, उपसरपंच सौ ज्योती परभाणे यांच्यासह व्यवस्थापन परिषदेचे सर्व सदस्य याप्रसंगी उपस्थित होते. नामदार विखे पाटील म्हणाले की नगर येथे उपकेंद्र व्हावे यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना अनेक वर्षांनंतर यश आले. या केंद्रासाठी पुढाकार घेणाऱ्या सर्वांचेच अभिनंदन करून उपकेंद्र आता नगर येथे सुरू झाल्याने अधिकची जबाबदारी वाढली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने दिलेल्या नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्याचे मोठे आव्हान आपल्या सर्वांपुढे आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपकेंद्राच्या इमारतीची निर्मिती ही स्वर्गीय दादा पाटील शेळके यांची स्वप्नपूर्ती असून पंचवीस वर्ष न सुटलेला प्रश्न हा मागील दोन वर्षात मार्गी लागला. या उपकेंद्राच्या इमारतीमुळे गावाचे अन्य प्रश्नही सोडवण्याची ग्वाही त्यांनी दिली. या प्रसंगी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिनेट सदस्य सचिन गोरडे यांनी केले. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
मला आपले लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं एक वाक्य आठवतं. त्यांनी म्हटलं होतं की एखाद्या प्रकल्पाचं काम करत असेल तर त्यांनी सांगितलं की भूमिपूजन आम्ही करतो आणि उद्घाटन सुद्धा आम्हीच करतो. या गतीने सरकारमध्ये काम सुरू आहे. याची प्रचिती आपल्याला नवीन संसद भवनाच्या बाबतीमध्ये आलेली आहे. मला विशेष करून उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादांचंही खरं अभिनंदन करायचे आहे, त्यांना धन्यवाद द्यायचे आहे की सहा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी आपण या उपकेंद्रात भूमिपूजन माननीय दादांच्या हस्ते केलं. आणि त्यांनी आपल्या भाषणातही सांगितलं की विद्यार्थी परिषदेपासून त्यांनी सातत्याने या उपकेंद्रासाठी पाठपुरावा केला. मला वाटतं सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर आमच्या चंद्रकांत दादांना झाला आणि म्हणून त्यांचं सुद्धा सातत्याने मिळणाऱ्या सहकार्याबद्दल त्यांना सुद्धा मनापासून मी धन्यवाद देतो.
खरं म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने हा एक ऐतिहासिक क्षण आहे. इतके संघर्ष झाले, मोर्चे निघाले, निवडणुका झाल्या, पण उपकेंद्र काही होत नव्हतं. मला वाटतं एकदा चंद्रकांत दादांना उच्च तंत्रशिक्षण मंत्री व्हावं लागलं आणि खासदार म्हणून डॉक्टर सुजयला व्हावं लागलं, त्यामुळे हे केंद्र आता पूर्णत्वाला जातं. म्हणजे या निमित्तानं आयोजन समिती सदस्य डॉक्टर राजेंद्र विखे पाटील खरं त्यांचंही मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी या उपकेंद्रासाठी फार मेहनत घेतली. आज राज्याची पांडी नाही घेत खरी, पण त्यांनी सुद्धा या सगळ्या प्रक्रिया प्रकल्पामध्ये पूर्णत्वाला जाताना त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व व्यवस्थापन समिती सदस्य, अधिसभेचे सदस्य या सगळ्यांचं सहकार्य लाभलं. आणि विशेष करून माननीय कुलगुरू डॉक्टर गोसावी साहेबांनी कुलगुरू झाल्यानंतर याचा इतका पाठपुरावा केला आणि मला वाटतं या ऐतिहासिक क्षणाची साक्षरता होण्याचं भाग्य आपल्याला लागलेलं आहे. आज तसं नगर जिल्ह्याच्या उपकेंद्राला तसं उशीर झाला आहे. आपल्यानंतर नाशिकचं केंद्र झालं, मंजूर झालं आणि ते सुरू झालं. परंतु आज जे काही झालं गेलं आता मागे सोडून द्यायचं आणि या उपकेंद्रातून एक नवीन शिक्षणाच्या धोरणाप्रमाणे काम चालेल अशी या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो. देशाला पस्तीस वर्षानंतर नवीन शैक्षणिक धोरण आदरणीय प्रधानमंत्र्यांनी दिलं आपल्याला, पण त्याची अंमलबजावणी होताना कुठे दिसत नाही अजून. ना माध्यमिक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिकमध्ये काही त्याचा फारसा प्रभाव दिसत नाही. आपल्या महाविद्यालयांच्या स्तरावर सुद्धा त्या अंमलबजावणीचा फार प्रभाव दिसत नाही. अनेक राज्य पुढे निघून गेली. मला वाटतं आता विद्यापीठाने या चार भिंतीमध्ये अडकून राहण्यापेक्षा या सगळ्या धोरणाच्या अंमलबजावणी करता एक मिशन मोडमध्ये काम करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आजच्या तरुणांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षेपूर्तीचं काम आपण करू शकतो. कारण उपकेंद्र झालं म्हणजे आता प्रश्न संपला असं नाही आहे. उपकेंद्र सुरू झालं म्हणजे आता जबाबदाऱ्या वाढल्यात आपल्या, आणि ह्या जबाबदारीचं भान ठेवून आपल्या सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे की त्या विद्यापीठाची जबाबदारी असं मानत नाही. कारण या विद्यापीठाच्या ज्या कक्षा होत्या त्या पुण्याच्या पुण्यापर्यंत सीमित होत्या. बाकी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महाविद्यालय निघाली. आज आपल्या जिल्ह्यामध्ये अंदाजे दोनशे महाविद्यालय आहेत मला वाटतं.
त्यामुळे खरं माझी मागे मी भूमिका मागणी होती केली होती की जे प्रगत जिल्हे आहेत अशा जिल्ह्यांमध्ये स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याची आवश्यकता आहे, असं माझ्या त्या ठिकाणी भूमिका होती. आपण जर परदेशात गेला, डॉक्टर गोसावी साहेबांनी कल्पना असेल, एक महाविद्यालय म्हणजे एक विद्यापीठ आहे. इथं नऊशे महाविद्यालय आहेत, एक विद्यापीठ आपण चालवतो. कधी पोहोचणार आपण लोकांपर्यंत? कधी त्या नाशिक जिल्ह्यातल्या लोकांची काय अवस्था आहे, तिकडे तिकडे आता खानदेशामध्ये स्वतंत्र विद्यापीठ झाल्यामुळे तो आपला भाग कमी झाला. जळगाव आणि मला वाटतं धुळा उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामुळं. परंतु ज्या गतीनं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये जे बदल घडवून आणले गेले, जे डिमांड ड्रिव्हन कोर्सेस त्या ठिकाणी त्याचा आकार घेत त्या पद्धतीने अनेक महाविद्यालयांमध्ये त्या पद्धतीने कोर्सेसची सुरुवात झाली. मला वाटतं विद्यापीठाने सुद्धा आपल्या या सगळ्या कार्यपद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्याची आवश्यकता आहे. आज इंजिनिअरिंग कॉलेज निघाले, पॉलिटेक्निक कॉलेज निघाले, फार्मसी कॉलेज निघाले, पण त्याचं इंटरॅक्शन जे आहे ह्या कन्व्हेन्शनल कॉलेजमध्ये आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेजवर अजिबात नाही आहे. जे अनेक वर्षाची आपली मागणी होती, त्यासाठी आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी प्रयत्न केला आहे की तुम्ही क्रॉस डिसिप्लिन आणण्याची गरज आहे, त्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आणलेली आता. नाही तर एकदा ग्रॅ बी एला ॲडमिशन घेतली की तो
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.